नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कारखान्याचे विस्तारीकरण झाल्यानंतर प्रतिदिवस साडेआठ हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याची क्षमता निर्माण केली आहे. यावेळच्या वार्षिक सभेत कारखान्याचे पंधरा हजार मेट्रिक टन प्रतिदिवस गाळप क्षमता करण्यासाठी, त्याचप्रमाणे इथेनॉल निर्मिती पाचशे के एल पी डी करण्याबरोबरच वीज निर्मिती क्षमता वाढवण्यासाठी विषय पत्रिकेवर विषय दिले होते. या सर्व विषयांना मंजुरी दिल्याबद्दल सभासदांचे अभिनंदन करतो. कारखान्याची प्रगती गतीने सुरू आहे, यामध्ये सर्वांचेच योगदान महत्त्वपूर्ण आहे. येणाऱ्या दिवसात देखील कारखान्याच्या गतिमान प्रगतीसाठी सदैवपणे प्रयत्नशील राहणार आहे, असे प्रतिपादन माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केले. निपाणी येथील हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याची छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळ रविवारी पार पडली. या सभेत ते बोलत होते. प्रारंभी संचालक श्रीकांत बन्ने यांनी स्वागत केले, तर उपाध्यक्ष पवन पाटील यांनी कारखान्याच्या प्रगतीचा आढावा प्रास्ताविक मनोगतात व्यक्त केला. वार्षिक सर्वसाधारण सभेचे औचित्य साधून कारखाना परिसरात शेती उपयोगी अवजारे, आधुनिक यंत्रे, ऊस तोडणी मशीन, विविध रासायनिक खते, औषधे, औषधासाठी आलेले नवे नॅनो तंत्रज्ञान, उद्योगिनी महिलांनी तयार केलेले विविध पदार्थ याची माहिती देणारे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाला उपस्थित सभासद व शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले पुढे म्हणाले, गतवर्षी इतर सर्व कारखान्यांप्रमाणे हाल शुगरला देखील तोडणी यंत्रणेची अडचण झाली. यामुळे अपेक्षित गाळ उद्दिष्ट गाठता आले नाही. हे लक्षात घेऊन यंदा ऊस तोडणी व वडवणी यंत्रणा सक्षम केली आहे. साठ ते सत्तर टक्के ऊस तोडणी मजूर व वाहतूकदार हे स्थानिक आहेत, तर बीड येथून फक्त तीस ते चाळीस टक्के ऊस तोडणी मजूर व वाहतूकदार गेलेले घेतले गेले आहेत. इतर कारखान्यांनी जर ऊसाची गाळप लवकर सुरू केली तर हालशुगर देखील ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ऊस गाळप सुरू करण्याला सज्ज आहे. शेतकरी ऊस उत्पादक सभासदांना कारखाना विविध योजना देण्यासाठी कायमच अग्रेसर राहिला आहे. यंदाचा गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी अधिकाधिक ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावे असे सांगितले. याप्रसंगी बोलताना कण्हेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी म्हणाले, हलशुगरला अल्पावधीत मिळालेली प्रगतीची दिशा हे माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्याच नियोजनाचे फलित म्हणावे लागेल. कारखान्याची प्रगती आणि शेतकऱ्यांचा विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून जोल्ले यांनी कार्य चालवल्याने येणाऱ्या काळात सहकार क्षेत्रातील देशातील क्रमांक एकचा कारखाना म्हणून हलशुगर ओळखला जाईल याचा आपल्याला विश्वास आहे. संपूर्ण देशभरातून हा कारखाना पाहण्यासाठी लोक येतील. कारखान्याची वाढलेली आर्थिक उलाढाल याची प्रचिती देत आहे. आमदार शशिकला जोल्ले यांचे देखील कारखान्याच्या प्रगतीत महत्त्वपूर्ण योगदान आहे असे सांगितले.
परमपूज्य परमात्मराज महाराज म्हणाले, संपूर्ण कर्नाटकात बेळगाव जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत. बेळगाव जिल्ह्यातील शेतजमीन ही ऊस उत्पादनासाठी महत्त्वपूर्ण आहे. म्हणूनच हा बेळगाव जिल्हा साखरेचा गोड जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशा या बेळगाव जिल्ह्यात निपाणी येथे चालवला जाणारा हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना जोल्ले दाम्पत्याच्या योगदानातून यशस्वी वाटचाल करत आहे. येणाऱ्या काळात देखील ही प्रगतीची दिशा अधिक गतीने वाढेल. जोल्ले यांचे सहकार, शिक्षण, धार्मिक, राजकीय अशा सर्वच क्षेत्रातील योगदान महत्त्वपूर्ण आहे. नियोजनाच्या यशातून कारखान्याला ऊर्जितावस्था प्राप्त झाली आहे, असे सांगितले. अहवाल वाचन करताना अध्यक्ष एम पी पाटील म्हणाले, कारखान्याचे तीन लाख अठ्ठावन्न हजार सदुसष्ट सभासद असून पस्तीस पॉईंट सदतीस कोटी इतके भाग भांडवल आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या गळीत हंगामात कारखाना एकशे सव्वीस दिवस चालला. या कालावधीत कारखान्याने सात लाख तीनशे छापन्न मेट्रिक टन ऊसाचे अकरा पॉईंट चाळीस उतार्यानुसार सात लाख सात हजार आठशे चाळीस क्विंटल साखरेचे उत्पादन केले. शेतकऱ्यांची सर्व ऊस बिले वेळेत शासनाने नियमित केलेल्या दरानुसार दिली आहेत. येणाऱ्या गळीत हंगाम ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांनी अधिकाधिक ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावे, असे सांगितले. विषय पत्रिकेवरील विषयांचे वाचन कार्यकारी संचालक अप्पासाहेब शिरगावे यांनी केले. यावेळी आनंदा यादव यांनी देखील मनोगत व्यक्त केले. सभेला समाधी मठाचे प्राणलिंग स्वामीजी, संचालक अप्पासाहेब जोल्ले, अविनाश पाटील, रामगोंडा पाटील, समित सासने, जयकुमार खोत, प्रकाश शिंदे, जयवंत भाटले, रमेश पाटील, रावसाहेब फराळे, विनायक पाटील, सुहास गुघे, गीता पाटील, वैशाली निकाडे, राजू गुंदेशा, महालिंग कोठीवाले, बाळासाहेब कदम, नगराध्यक्ष सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सागावकर, शहर भाजपा अध्यक्ष सूरज खवरे, ग्रामीण भाजपा अध्यक्ष सिद्धू नराटे, शहर महिला मोर्चा अध्यक्षा योगिता घोरपडे, ग्रामीण महिला मोर्चा अध्यक्षा लक्ष्मी खोत, शहर अध्यक्ष सूरज खवरे, अभय मानवी, अनवर दाडीवाले, नासिर खान इनामदार, जयानंद जाधव, सत्याप्पा ढवणे, प्रणव मानवी, सुनील पाटील, किरण निकाडे यांच्यासह विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. संचालक विश्वनाथ कमते यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
पन्नास किलो न्यायचं, टाकायचं, त्यामधून हवेमध्ये उडून जातं, त्यामध्ये फक्त तीस ते चाळीस टक्के आपला शेतीला उपयोग होतोय. नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये एक पाचशे पन्नास किलोचं पोती जे काम करतंय ते एक लिटरमध्ये काम होतंय आपलं. कारण आपलं शेतकरी अजूनही पटत नाही तुम्हाला, परंतु ही सायंटिफिक घडलेली गोष्ट आहे आणि प्रूव्ह झालेली गोष्ट आहे. पण सगळ्यांना ते वापरलं तर एक लिटर आणि नव्वद टक्के त्याचा वापर शे-, शेतीवरती होईल आणि त्याचा चांगल्या प्रकारचा उपयोग सुद्धा आपण करून घ्यावा. आणि लागवड सुद्धा सगळीकडं तिथं फॅक्टरीवरती असतील किंवा काही आपलं सोसायटी असतील किंवा प्रायव्हेट शॉप्स असतील, त्या त्या गावात दिलेलं आहे, त्यामधून सुद्धा नॅनो टेक्नॉलॉजीचा आलेला आपण वापर करावा. आणि आपण सर्वांना सांगत असतो किंवा साडेआठ हजार ते पंधरा हजार आणि दीड ते पाचशे टन ह्या कॅपॅसिटी काही आता शेतकऱ्यांसुद्धा प्रश्न म्हटलं तर एका व्यक्तीनं लिहिलेलं लेटर फक्त मी सांगू शकतो, जो काही साधारण आपलं लोकच कोण तर त्याचं लिहून दिले त्याला मी अभिनंदन करतो. ते बहुतेक करून त्याच्याकडे तर लिहून दिलं, माझ्यासमोर आल्यापेक्षा त्याच्याकडे लिहून.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.